भारतीय हवामान विभागाच्या मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने पालघर जिल्हा तसेच नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या घाट क्षेत्रात आज गुरुवारी एकोणीस जूनला अतिवृष्टीची शक्यता तसेच रेड अलर्ट जारी केला आहे. तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक, सातारा जिल्ह्यातील घाट क्षेत्राला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यातील घाट क्षेत्रात पुढील चार दिवस पावसाचा जोर अधिक राहणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट क्षेत्राला पुढील चार दिवस जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात पुढील चार दिवस जोरदार पावसाची शक्यता असल्याचे हवामान केंद्राने म्हटले आहे. राज्यातील उर्वरित भागात पुढील चार दिवस हलक्या ते मध्यम पाऊस राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासाकरिता मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे घाट, सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, अशी माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून देण्यात आली आहे. तसेच पुढील तीन ते चार दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याने भात रोपवाटिकेची पेरणी व फळे झाडे लागवड पुढे ढकलण्यात यावी. तसेच आंबा व नारळ यांसारख्या फळबागेला खते देण्याची कामेही पुढे ढकलण्यात यावी, असे पालघर कोसबाड हिल कृषी विज्ञान केंद्र व जिल्हा कृषी हवामान केंद्र यांच्याकडून सांगण्यात आले आहे.